विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आत्तापर्यंत आपला सत्तेचा कार्यकाळ कधीकधी वादात, कधीकधी जोमात आणि कधीकधी विरोधकांना कोमात टाकून यशस्वीरित्या पूर्ण करत आलेला आहे. आणि यात देखील अजून देखील तीन पक्षांमध्ये म्हणजे भाजप, shivsena आणि अजितदादांची राष्ट्रवादी या तीन पक्षांमध्ये समन्वय नसल्याच्या बातम्या सारख्या सारख्या समोर येत असतात. मात्र यावेळी सरकारमधले या तीन प्रमुख पक्षांनी एकत्र येऊन म्हणजेच भाजप, eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील shivsena आणि ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने या तिन्ही पक्षांनी मिळून एक महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं कळतंय. आणि हा निर्णय म्हणजे राज्यातील विविध महामंडळाचं वाटप. होय, महामंडळाचं वाटप कसं होणार आहे याचा फॉर्म्युला आता ठरलाय आणि याबद्दलची माहिती आपण, महत्त्वाची माहिती जी आहे, काय फॉर्म्युला आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि नित्यनियमाने चॅनल पाहताय पण सबस्क्राईब केलेलं नाहीये तर प्राईम टाईमला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. माझं नाव ओंकार साळवी. हा जो विषय आहे तो जो महामंडळ वाटपाचा विषय आहे त्यामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महायुतीच्या समन्वय समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा फॉर्म्युला जो आहे तो निश्चित झालाय. फॉर्म्युला हा संपूर्ण फॉर्म्युला पक्षाच्या संख्याबळावर आधारित आहे. म्हणजे ज्या पक्षाकडे जास्त आमदार आहेत त्या पक्षाला जास्त महामंडळ आणि यानुसार भारतीय जनता पक्षाला एकूण 44 महामंडळं मिळणार आहेत. eknath shinde यांच्या शिवसेनेला 33 महामंडळं आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 23 महामंडळं मिळणार आहेत. म्हणजेच 44, 33, 23 असा हा फॉर्म्युला आहे. हे माध्यमांकडून, सूत्रांकडून सांगितलं जात आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की भाजप हा महायुतीतील सर्वात मोठा पक्ष आहे आणि त्यामुळे त्यांना सर्वाधिक महामंडळं मिळणार आहेत. पण हा फॉर्म्युला ठरला असला तरी सगळं काही इतकं सोपं दिसत नाहीये. काही महत्त्वाच्या महामंडळांवरून अजूनही रस्सीखेच सुरू होणार आहे आणि होऊ शकते. विशेषतः सिडको आणि म्हाडा. सिडको आणि म्हाडा या दोन प्रभावी महामंडळाच्या अध्यक्षपदावरून भाजप आणि शिंदे गटात चांगलीच चढाओढ आहे. याशिवाय MMRDA आणि महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांसारख्या इतर महत्त्वाच्या महामंडळांवरही तिन्ही पक्षांचा डोळा असणार आहे. मुंबई आणि MMR परिसरातील ही महामंडळं अत्यंत प्रभावी मानली जातात आणि त्यामुळे यांच्या अध्यक्षपदासाठी जोरदार लॉबिंग जी आहे ती सुरू असल्याचं म्हटलं जातं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे महामंडळ वाटप नेमकं का होतंय, तर याचं कारण देखील ज्याप्रमाणे माध्यमांमध्ये सांगितलं जात आहे त्यानुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका या दोन कारणांमुळेच हे वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे.
गेल्या 8 महिन्यांपासून महाराष्ट्रात devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार सत्तेत आहे. पण या सरकारच्या स्थापनेपासूनच भाजप, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही मित्र पक्षांमध्ये खाते वाटप, मंत्रीपद, पालकमंत्रीपद आणि निधी वाटपावरून नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती. काही आमदारांना मंत्रीपद मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज होते आणि आता या नाराज आमदारांची समजूत काढण्यासाठी त्यांना महामंडळाच्या अध्यक्षपदाची ऑफर देण्यात येणार असल्याचं म्हटलं जातं. म्हणजे बघा, मागच्या वेळी सांस्कृतिक मंत्री असणारे भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यावेळी मंत्री झाले नाही. मग अशात त्यांना या अशा महामंडळाची विशेष जबाबदारी देऊन त्यांची मनधरणी केली जाऊ शकते. भाजपकडून devendra fadanvis देखील म्हणालेच होते, मुनगंटीवार यांना विशेष जबाबदारी दिली जाऊ शकते. मग आता ती हीच जबाबदारी असणार का हे बघण्यासारखं असेल. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीच्या समन्वय समितीच्या नुकतीच ज्या 2 बैठका झाल्या यापैकी एक बैठक बुधवारी रात्री shivsena शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी झाली. या बैठकीला शिवसेनेकडून शंभूराज देसाई आणि उदय सामंत, भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून हसन मुश्रीफ उपस्थित होते. या बैठकीत महामंडळ वाटपाच्या प्रक्रियेला अंतिम स्वरूप देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे आणि यावर जवळपास एकमतही झाल्याचं सांगितलं जात आहे. पण उदय सामंत यांनी सांगितलंय की त्यांच्यापर्यंत अजून या फॉर्म्युल्याबद्दल कोणतीच ठोस माहिती पोचलेली नाहीये, पण येत्या महिन्याभरात हा फॉर्म्युला पूर्णपणे ठरेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. आता या महामंडळ वाटपाचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश आहे, तो म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका. आता या निवडणुकांपूर्वी महायुतीला आपल्या पक्षातील नाराज नेते आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर करायची असेल तर हे जे आहे कारण की तुम्ही महामंडळ वाटप केलं तर ते खुश होतील, त्यामुळे हे जे नाराज नेते असतील, कार्यकर्ते नाराज असतील तर त्याचा निवडणुकांवरती परिणाम होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून ही सुरुवात जी आहे वाटपाची ती झाली आहे. महामंडळाच्या अध्यक्षपदांवर नेमणुका करून या नाराज आमदारांना आणि जुन्या कार्यकर्त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला जात आहे असं माध्यमांमधून सांगितलं जात आहे. पण राजकीय विश्लेषक म्हणतात हे महामंडळ वाटप फक्त अधिकारांचं विभाजन नाहीये, तर हा एक प्रकारे पक्षातील ताकद मोजण्याचा खेळ देखील आहे. यातून महायुतीतील अंतर्गत राजकारण आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. विशेषतः सिडको आणि म्हाडासारख्या महत्त्वाच्या महामंडळांवर कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. शिंदे गट, भाजप की राष्ट्रवादी इकडे कोणत्या पक्षाचा नेता असेल आणि यात काही वाद होणार का या निवडी दरम्यान ते देखील बघण्यासारखं असेल. तर हा होता महायुतीच्या महामंडळ वाटपाच्या फॉर्म्युल्याचा सविस्तर तपशील, जिकडे 44 33 23 असा हा फॉर्म्युला ठरला असल्याचं सूत्रांकडून कळतंय. पण सिडको आणि म्हाडासारख्या महामंडळावरून अजूनही रस्सीखेच सुरू राहू शकते आणि ती राहणार असण्याची शक्यता जी आहे ते देखील राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत.
तुम्हाला या फॉर्म्युलाबाबत काय वाटतंय आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा काय परिणाम होईल, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.